नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंध अधिनियम एकोणावीसशे एकोणनव्वद, सुधारित अधिनियम दोन हजार पंधरा अंतर्गत दाखल खून किंवा अत्याचाराच्या अनुषंगाने झालेल्या मृत्यूच्या प्रकरणातील दिवंगत व्यक्तीच्या कुटुंबातील एका पात्र वारसास शासकीय, निमशासकीय नोकरी देण्याच्या अनुषंगाने कार्यपद्धती विहित करण्याबाबत. बघा, ज्यावेळेस एखाद्या अनुसूचित जाती जमातीच्या व्यक्तीचा त्या ठिकाणी खून किंवा अत्याचार झाल्यास त्या कुटुंबातील एका पात्र, म्हणजे ज्या पद्धतीने शासनाने नियम आखून दिलेले आहेत त्या पद्धतीने जो पात्र ठरेल त्याला त्या ठिकाणी नोकरी द्यावी, अशा पद्धतीचा हा जो जी आर आहे हा वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आलेला आहे. बघा, आता त्यामध्ये नेमकी माहिती काय दिलेली आहे, कारण बघा असे बरेच विद्यार्थी असतात की ज्यांचे एज्युकेशन झालेलं आहे परंतु माहिती नसल्यामुळे त्यांना संबंधित व्यक्तीच्या वडिलांच्या किंवा भावाच्या ठिकाणी नोकरी मिळत नाही. बघा, त्यामध्ये काय दिलेलं आहे की अनुसूचित जाती व अनुसूचित जमातीच्या व्यक्तीवर जातीच्या कारणावरून होणाऱ्या अत्याचारास पायबंद बसावा या हेतूने केंद्र शासनाने अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक अधिनियम एकोणावीसशे एकोणनव्वद लागू केला आहे. सदर अधिनियमाच्या अनुषंगाने सन एकोणावीसशे पंच्याण्णवमध्ये नियम लागू केले असून अधिनियमात सन दोन हजार पंधरामध्ये व नियमात दोन हजार सोळामध्ये सुधारणा करण्यात आल्या आहेत. सुधारित नियम दोन हजार सोळामधील तरतुदीनुसार अधिनियमांतर्गत दाखल खून व मृत्यूच्या प्रकरणातील पीडितास कुटुंबास अर्थसहाय्य देण्यात येते व पुनर्वसन करण्यात येते. सदर बाबतीत केंद्र शासनाच्या सामाजिक न्याय व अधिकारिता मंत्रालयाने दिनांक चौदा एप्रिल दोन हजार सोळा रोजी लागू केलेल्या अधिसूचनेनुसार सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाने संदर्भ क्रमांक तीन अन्वये दिनांक दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार सोळी सोळा रोजी शासन निर्णय निर्गमित केला आहे. सदर शासन निर्णयासोबतच्या परिशिष्ट अ मधील अनुक्रमांक शेहेचाळीसमध्ये सदर अधिनियमांतर्गत दाखल खून व मृत्यूच्या प्रकरणात दिवंगत व्यक्तीच्या कुटुंबातील एका व्यक्तीस नोकरी देऊन त्यांचे पुनर्वसन करण्याची तरतूद आहे. सदर शासन निर्णयातील तरतुदीनुसार खून किंवा अत्याचाराच्या अनुषंगाने झालेल्या मृत्यूच्या प्रकरणातील दिवंगत व्यक्तीच्या कुटुंबातील एका पात्र वा वारसदारास शैक्षणिक अर्हता व पात्रतेप्रमाणे शासकीय निमशासकीय नोकरी देण्याची कार्यपद्धती विहित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. म्हणजे बघा, जो निर्णय निर्गमित केलेला आहे, लागू झालेला आहे, त्यामध्ये जो वारसदार आहे त्याची शैक्षणिक अर्हता म्हणजे त्यांचं एज्युकेशन नेमकं बारावी झालेलं आहे, बी ए झालेलं आहे, बी एस सी झालेलं आहे, एम एस सी झालेलं आहे किंवा अन्य, तर ते शिक्षणाला अनुसरून त्यांना त्या ठिकाणी पात्र ठरवण्यात येईल. आता बघा, शासन निर्णय काय म्हणतो की अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक अधिनियमांतर्गत दाखल खून किंवा अत्याचाराच्या अनुषंगाने झालेल्या मृत्यूच्या प्रकरणातील दिवंगत व्यक्तीच्या कुटुंबातील एका पात्र वारसास गट क व गट ड संवर्गातील शासकीय निमशासकीय पदावर शैक्षणिक अर्हतेनुसार नियुक्ती देण्यास वा त्या अनुषंगाने त्याबाबतची कार्यपद्धती खालीलप्रमाणे विहित करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. बघा, तुम्हाला किंवा संबंधित व्यक्ती जी पात्र ठरणार आहे त्यांना कोणती नोकरी त्या ठिकाणी मिळणार आहे, तर क्लास थ्री आणि क्लास फोरची त्या ठिकाणी पोस्ट तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे हे लक्षात घ्यावं का आपण ज्यावेळेस अपील करणार आहोत किंवा आपल्याला ज्यावेळेस नोकरी पाहिजे, ज्यावेळेस ॲप्लिकेशन करणार आहोत त्यावेळेस क्लास थ्री आणि क्लास फोरसाठी आपण त्या ठिकाणी अप्लाय करू शकतो. आता बघा, त्यामध्ये नोकरी मिळण्यासाठी आवश्यक परिस्थिती काय आहे, तर त्यामध्ये केंद्र शासनाच्या अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे एकोणनव्वद, सुधारित अधिनियम दोन हजार पंधरा, यापुढे या अधिनियमाचा उल्लेख सदर अधिनियम असा करण्यात आला आहे, अंतर्गत दाखल खून किंवा अत्याचाराच्या अनुषंगाने झालेल्या मृत्यूच्या प्रकरणातील दिवंगत व्यक्तीच्या कुटुंबातील एका पात्र वारसास आरोपपत्र दाखल झाल्यानंतर किंवा ज्या प्रकरणात विहित कालावधीत आरोपपत्र दाखल झाले नाही अशा प्रकरणात प्रथम खबरी अहवाल नोंदवल्यानंतर नव्वद दिवसाच्या आत यापैकी जे अगोदर घडेल त्यानुसार शासकीय व निमशासकीय नोकऱ्या देण्यात येईल. मात्र अजून असे की माननीय न्यायालयात प्रकरणाचा निकाल निर्णय कोणाच्या बाजूने लागला किंवा लागला असला तरी दिवंगत व्यक्तीच्या वारसास देण्यात आलेल्या नोकरीस कोणत्याही प्रकारची बाधा येणार नाही. म्हणजे बघा, ह्या ठिकाणी तुम्हाला जो आरोपपत्र आहे तो आरोपपत्र दाखल केल्यानंतर अथवा नव्वद दिवसाच्या आत यापैकी जे अगोदर घडेल त्यानुसार त्यांना शासकीय व किंवा निमशासकीय नोकरी देण्यात येईल. तसेच असे उल्लेख केलेला आहे की न्यायालयाच्या प्रकरणाचा निकाल निर्णय कोणाच्याही बाजूने लागला, म्हणजे ज्यावेळेस एखादी तशी घटना घडते त्यावेळेस कोर्ट केसेस होता, मग त्या ठिकाणी आर्ग्युमेंट चालतं. तर बघा, ह्या ठिकाणी तसा उल्लेख केलेला आहे जी आरमध्ये की तशा प्रकारचं एखादी परिस्थिती उद्भवल्यास तरीसुद्धा संबंधित दिवंगत व्यक्तीच्या वारसास देण्यात आलेल्या नोकरीस कोणत्याही प्रकारची बाधा येणार नाही, हे सुद्धा लक्षात घेणं गरजेचं आहे.
दोन नंबरमध्ये असं म्हटलेलं आहे की नियुक्ती मिळवण्याची विहित कार्यालय. आता जी तुम्हाला नियुक्ती पाहिजे आहे तर कोणकोणत्या ठिकाणी कार्यालय आहेत? तर सदर अधिनियमांतर्गत खून किंवा अत्याचाराच्या अनुषंगाने झालेल्या मृत्यूच्या प्रकरणातील दिवंगत व्यक्तीच्या कुटुंबातील एका पात्र वारशास जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हास्तरीय दक्षता समितीने छाननी अंती केलेल्या शिफारशीच्या आणि आयुक्त समाज कल्याण पुणे यांनी दिलेल्या मंजुरीच्या आधारे केवळ सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग, आदिवासी विकास विभागाच्या अधीनस्थ शासकीय निमशासकीय सेवा मंडळे, महामंडळे आणि ज्यांना मार्गदर्शक आदेश देण्याचा अधिकार शासनाला आहे अशी सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभाग आणि आदिवासी विकास विभागाच्या अधीनस्थ इतर सर्व प्राधिकरणे, सेवा व संस्था येथे नियुक्ती देता येईल. म्हणजे शासनाने समजा अनुसूचित जमाती म्हणजे एस टी कॅटेगरीचा एखादा उमेदवार आहे तर त्याला आदिवासी विकास विभागाशी संबंधित ते प्रकरणं त्या ठिकाणी करता येतील किंवा अनुसूचित जमाती म्हणजे एस सी कॅटेगरीचा एखादा आहे तर त्याला सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाकडे त्या ठिकाणी अपील करून त्या नोकरीसाठी पात्र दावा दाखल करता येईल. आता नोकरी देण्यासाठी कार्यक्षेत्र तीन नंबरमध्ये असं म्हटलेलं आहे की सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महाराष्ट्र शा राज्याचा रहिवासी असणे आवश्यक आहे, म्हणजे तो महाराष्ट्राचा रहिवासी पाहिजे. चारमध्ये असा उल्लेख केलेला आहे की नोकरी देण्यासाठी निर्धारित पदे. आता त्यामध्ये सदर अधिनियमांतर्गत खून किंवा अत्याचाराच्या अनुषंगाने झालेल्या मृत्यूच्या प्रकरणातील दिवंगत व्यक्तीच्या कुटुंबातील एका पात्र वारशास सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग, आदिवासी विकास विभाग आस्थापनेवरील आणि महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेबाहेरील गट क व गट ड च्या पदावर तसेच महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेतील केवळ लिपिक वर्गीय पदावर नियुक्ती देण्यात येईल. म्हणजे एक तर तुम्हाला त्या ठिकाणी क्लर्क, शिपाई किंवा शिक्षक तसेच लिपिक अशा पदावर त्या ठिकाणी तुम्हाला नोकरी किंवा संबंधित उमेदवाराला नोकरीही देण्यात येईल. पाच नंबरमध्ये असं म्हटलेलं आहे योजनेची माहिती देण्याची जबाबदारी. तर संबंधित जी योजना आहे त्याची माहिती कोण देईल? तर सदर योजनेअंतर्गत दिवंगत व्यक्तींना किंवा व्यक्तींच्या वारसांना जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी यांच्याकडे सहाय्यक आयुक्त समाज कल्याण यांच्यामार्फत विहित मुदतीत अर्ज दाखल करण्याची माहिती लेखी स्वरूपात कळवण्याची जबाबदारी संबंधित सहाय्यक आयुक्त समाज कल्याण तथा सदस्य सचिव जिल्हा दक्षता व निम निमंत्रण समिती यांची राहील. अशी माहिती घटना घडल्यापासून तीन दिवसाच्या आत संबंधित लेखी स्वरूपात कळवण्यात येईल व त्याची पोहोच दप्तरी ठेवण्यात येईल. सहाय्यक आयुक्त समाज कल्याण यांनी दिवंगत व्यक्तीच्या वारसास द्यावयाच्या पत्राचा नमुना यासोबत परिशिष्टानुसार असेल. म्हणजे हे जेवढे काही तुम्हाला विभाग नमूद केलेले आहेत, दिवस नमूद केलेले आहे, त्या दिवसामध्ये तुम्हाला ते प्रकरण किंवा फाईल ही संबंधित विभागाला देणं अपेक्षित आहे. सहा नंबरमध्ये असं त्या ठिकाणी उल्लेख आहे की नियुक्ती मिळण्यासाठी पात्र कुटुंबीय नियुक्तीसाठी पात्र वारसदारांची यादी कशी असेल. आता त्यामध्ये सदर अधिनियमांतर्गत दाखल खून किंवा अत्याचाराच्या अनुषंगाने झालेल्या मृत्यूच्या प्रकरणातील दिवंगत व्यक्तीच्या कुटुंबातील खालील वारसदार व्यक्तीपैकी एका व्यक्तीस नियुक्ती अनुज्ञेय राहील. म्हणजे त्यांनी ह्या ठिकाणी एक सोप्या पद्धतीने उल्लेख करून दिलेला आहे की व्यक्ती कोण असावे, कोणासाठी त्या ठिकाणी किंवा कोणती व्यक्ती पात्र ठरणार आहे. तर बघा कोण पात्र ठरणार आहे, दिवंगत व्यक्तीची पती किंवा पत्नी, दिवंगत व्यक्तीचा विवाहित अविवाहित मुलगा मुलगी तसेच मृत्यूपूर्वी कायदेशीररित्या दत्तक घेतलेला विवाहित अविवाहित मुलगा किंवा मुलगी, दिवंगत व्यक्तीचा मुलगा हयात नसेल अथवा नियुक्तीसाठी पात्र नसेल तर अशा परिस्थितीत दिवंगत व्यक्तीची सून, दिवंगत व्यक्तीचे घटस्फोटित किंवा विधवा परित्यक्ता मुलगी अथवा घटस्फोटित विधवा परित्यक्ता बहीण, दिवंगत व्यक्ती अविवाहित असल्यास त्याचा भाऊ अथवा बहीण पात्र ठरणार आहे. सात नंबरमध्ये असा त्या ठिकाणी उल्लेख आहे की दिवंगत व्यक्तीच्या बाबतीत हयात असलेल्या पती पत्नी यांना कुटुंबातील एका पात्र व्यक्तीस नियुक्तीसाठी नामनिर्देशन करण्याचे अधिकार असतील. दिवंगत व्यक्तीच्या पती पत्नीने नोकरीसाठी करावयाचे नामनिर्देशन नमुना यासोबतच्या परिशिष्ट दोन नुसार असेल. आठ नंबरमध्ये असा उल्लेख आहे की कुटुंबातील अन्य सदस्यांचे संमतीपत्र. आता बघा त्यामध्ये सदर योजनेनुसार दिवंगत व्यक्तीची पती पत्नी हयात नसल्याच्या परिस्थिती कुटुंबातील एकाच पात्र वारसास नियुक्ती द्यावयाची असल्याने ज्या वारसदार व्यक्तीस नोकरी द्यावयाची आहे त्यांनी इतर वारसदार व्यक्तींना ना हरकत वा संमतीपत्र घेणे आवश्यक राहील. मात्र दिवंगत व्यक्तीचे कायदेशीर पती पत्नी हयात असल्यास असे नामनिर्देशन करण्याचे अधिकार त्यास तीस असल्याने कुटुंबातील अन्य व्यक्तीचे ना हरकत वा संमतीपत्र घेण्याची आवश्यकता असणार नाही. संमतीपत्राचा नमुना यासोबत परिशिष्ट तीन नुसार असेल. बघा असाही उल्लेख केलेला आहे की संबंधित पती असेल, पत्नी असेल, भाऊ असेल, सून असेल किंवा मुलगा असेल तर कोणाला त्या ठिकाणी नियुक्ती पाहिजे असेल तर ज्यांना नियुक्ती नसेल त्यांनी त्या पद्धतीने संमतीपत्र देणं गरजेचं आहे. तसेच जर पती किंवा पत्नी यांना त्या नोकरीवर दावा दाखल करायचा आहे तर संमतीपत्र घेण्याची आवश्यकता असणार नाही. म्हणजे दोघं पद्धतीने तुम्ही त्या ठिकाणी दावा दाखल करू शकता.
तर बघा, मुख्य बाब जी आहे ती म्हणजे नियुक्तीसाठी अर्ज करण्याची मुदत. तर नियुक्ती सदर अधिनियमांतर्गत दाखल खून किंवा अत्याचाराच्या अनुषंगाने झालेल्या मृत्यूच्या प्रकरणातील दिवंगत व्यक्तीच्या कुटुंबातील एका पात्र वारसाने पीडित व्यक्ती दिवंगत झाल्यास दिनांकापासून एक वर्षाच्या आत, बघा एका वर्षाच्या आत तुम्हाला दावा दाखल करायचा आहे. संबंधित जिल्हाधिकारी तथा जल जिल्हा दंडाधिकारी यांच्याकडे सहाय्यक आयुक्त समाज कल्याण यांच्यामार्फत लेखी स्वरूपात अर्ज करणे आवश्यक राहील. त्यानंतर अज्ञान पात्र वारसदाराच्या बाबतीत असा पात्र वारसदार सज्ञान झाल्यापासून तीन वर्षाच्या आत विहित नमुने अर्ज करणे बंधनकारक राहील. सदर शासन निर्णया निर्णयापूर्वीच्या प्रकरणात दिवंगत व्यक्तीच्या कुटुंबातील एका पात्र वारसाने सदर शासन निर्णयाच्या दिनांकापासून एक वर्षाच्या आत विहित नमुन्यात अर्ज करणे बंधनकारक राहील. विहित मुदतीनंतर आलेल्या अर्जाचा कोणत्याही परिस्थितीत विचार केला जाणार नाही. दिवंगत व्यक्तीच्या कुटुंबातील पात्र वारशाने नोकरी मिळवण्यासाठी करावयाच्या अर्जाचा नमुना यासोबत परिशिष्ट चार नुसार असेल. म्हणजे बघा, हा एक मुद्दा इथं महत्त्वाचा आहे. अज्ञान म्हणजे समजा त्यांचा मुलगा अजून त्याला समजत नाही, तर असा अज्ञान पात्र वारसदाराच्या बाबतीत असा पात्र वारसदार सज्ञान म्हणजे तो बारावी झाला, बी ए झाला, बी एड झाला, डी एड झाला किंवा एखादा अन्य त्याचा कोर्स झाला, तर तो झाल्यानंतर झाल्यापासून तीन वर्षाच्या आत विहित नमुन्यात अर्ज करणे बंधनकारक राहील, हे पण तुम्ही लक्षात घ्यावे. तर दहा नंबरची जी अट आहे, नियुक्तीसाठी विहित शैक्षणिक अर्हता व पात्रता. दिवंगत व्यक्तीच्या वारसास ज्या पदावर नियुक्ती द्यावयाची आहे त्या पदासाठी शासनाने सेवा प्रवेश नियमानुसार विहित केलेली शैक्षणिक अर्हता व पात्रता संबंधित वारसदाराने धारण केलेली असणे आवश्यक आहे. शैक्षणिक अर्हता व पात्रता कोणत्याही प्रकारची सूट लागू राहणार नाही. समजा शिक्षक हे पद त्या ठिकाणी पाहिजे, तुमचं डी एड किंवा बी एड असणं गरजेचं आहे. जर तुम्हाला क्लर्क त्या ठिकाणी पद पाहिजे तर तुमचं त्या ठिकाणी जे टायपिंग झालेले असणे गरजेचं आहे. जर तुम्हाला लिपिक पाहिजे तर संबंधित त्या विभागाचा तो कोर्स असणं गरजेचं आहे. बघा आता नियुक्तीसाठी किमान व कमाल वयोमर्यादा. किमान वयोमर्यादा या योजनेनुसार नियुक्ती मिळण्यासाठी दिवंगत व्यक्तीच्या संबंधित वारसा वारसदाराने अर्जाच्या दिनांकास वयाचे अठरा वर्ष पूर्ण केलेले असावीत. कमाल वयोमर्यादा म्हणजे तुम्हाला कमीत कमी अठरा वर्ष आणि जास्तीत जास्त पंचवर्ष म्हणजे पंचेचाळीस वर्षापेक्षा जास्त नसावे. म्हणजेच बघा आता हे काय दिलेलं आहे, योजनेनुसार नियुक्ती मिळण्यासाठी संबंधित दिवंगत व्यक्तीच्या वारसदारांचे वय अर्जाच्या दिनांकापासून पंचेचाळीस वर्षापेक्षा जास्त नसावे. वयाचे पंचेचाळीस वर्ष पूर्ण होईपर्यंत नियुक्ती न मिळाल्यास अशा वारसदाराचे नाव प्रतीक्षा सूचीतून वगळण्यात यावे. परिशिष्ट तीनमधील कार्यपद्धतीचा अवलंब करून अशा वारसदाराऐवजी इतर वारसदाराचे नाव प्रतीक्षा सूचीत मूळ ठिकाणी समाविष्ट करण्यात येईल. त्यानंतर बारा नंबरमध्ये असं म्हटलेलं आहे की कुटुंबातील अन्य सदस्यांचा सांभाळ करण्याबाबतचे प्रतिज्ञापत्र. या योजनेनुसार संबंधित दिवंगत व्यक्तीच्या पात्र वारसदारास व्यक्तीस नियुक्ती देण्यापूर्वी त्याच्याकडून दिवंगत व्यक्तीवर अवलंबून असलेल्या अन्य व्यक्तीचा सांभाळ करण्याबाबतचे लेखी प्रतिज्ञापत्र घेण्यात येईल. म्हणजे समजा पती किंवा पत्नीला त्या ठिकाणी नियुक्त पाहिजे असेल किंवा भावाला नियुक्ती पाहिजे असेल तर ती व्यक्ती कोणकोणत्या व्यक्तीचा सांभाळ करणार आहे अशा पद्धतीने लेखी प्रतिज्ञापत्र घेण्यात येईल. भविष्यात त्या प्रतिज्ञापत्राचे उल्लंघन झाल्याची तक्रार संबंधित व्यक्तीकडून आल्यास चौकशी अंती तक्रारीत तथ्य आढळल्यास विविध नियमांचा व कार्यपद्धतीचा अवलंब करून नियुक्त कर्मचाऱ्यास सक्षम प्राधिकरणाच्या मान्यतेने सेवेतून काढून टाकण्याची कारवाई करता येईल. कुटुंबातील अन्य सदस्यांचा सांभाळ करण्याबाबतच्या प्रतिज्ञापत्राचा नमुना यासोबत परिशिष्ट पाच नुसार असेल. म्हणजे ज्या जो व्यक्ती नोकरी घेणार आहे संबंधित व्यक्तीच्या जागेवर त्याला कुटुंबातील अन्य व्यक्तींना पण सांभाळावं लागणार आहे. जर अन्य व्यक्तीतील कुटुंब किंवा व्यक्ती सांभाळणार नाही तर अशा व्यक्तीस योग्य ती कारवाई करण्यात येईल अशा पद्धतीने इथं म्हटलेलं आहे. त्यानंतर लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र. नियुक्तीसाठी नामनिर्देशित केलेल्या व्यक्तीस नियुक्तीपूर्वी तीन किंवा तीनपेक्षा जास्त अपत्य असल्यास त्यामुळे त्याच्या नियुक्तीसाठी बाधा येणार नाही. मात्र त्यास तीस नियुक्ती मिळाल्यानंतर तिसरे अपत्य झाल्यास अशी व्यक्ती शासकीय सेवेसाठी अनिवार्य ठरवण्यात येईल. लहान कुटुंबाबाबत अर्जदारांना द्यावयाच्या प्रतिज्ञापत्राचा नमुना यासोबतच्या परिशिष्ट सहानुसार असेल, हे पण त्या ठिकाणी लक्षात घेणं गरजेचं आहे. आता बघा, नियुक्तीस मंजुरी देण्याचे अधिकार व कार्यपद्धती. प्रस्तुत योजनेच्या अनुषंगाने आयुक्त समाज कल्याण पुणे हे नोडल अधिकारी राहतील. सबब त्या अनुषंगाने संबंधित जिल्ह्याचे जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंड दंडाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हास्तरीय दक्षता समिती छाननीअंती नियुक्तीच्या अनुषंगाने आयुक्त समाज कल्याण पुणे शिफारस करेल. नोडल अधिकारी या नात्याने आयुक्त समाज कल्याण पुणे हे जिल्हास्तरीय दक्षता समितीकडे शिफारस तसेच सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग आणि आदिवासी विका विकास विभाग यांच्या आस्थापनेवरील रिक्त पदे विचारात घेऊन नियुक्तीस मंजुरी देतील. तसेच सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग आणि आदिवासी विकास विभाग या दोन्ही विभागाशी समन्वय साधून पुढील कारवाई करतील. आयुक्त समाज कल्याण पुणे यांच्याकडून नियुक्तीस मंजुरी दिल्याचे आदेश प्राप्त झाल्यानंतर एक आठवड्याच्या आत संबंधित नियुक्ती प्राधिकारी नियुक्तीचे आदेश निर्गमित करतील. नियुक्तीस मंजुरी देण्याबाबतचा नमुना यासोबत परिशिष्ट सातनुसार असेल. त्यानंतर बघा दोनमध्ये काय म्हटलेलं आहे, आयुक्त समाज कल्याण पुणे नियुक्तीस मंजुरी देताना खालीलप्रमाणे कार्यवाही करावी. म्हणजे एखाद्या व्यक्तीला त्या जागेवर घ्यायचं आहे तर घेत असताना कोणकोणती कार्यवाही करायची, टप्पे कोणकोणते असावेत, त्या संदर्भात दोनमध्ये नमूद केलेलं आहे की सदर अधिनियमांतर्गत दाखल खून किंवा अत्याचाराच्या अनुषंगाने झालेल्या मृत्यूच्या प्रकरणातील दिवंगत व्यक्तीच्या कुटुंबातील वारसदार व्यक्ती संबंधित पदासाठी आवश्यक सेवा प्रवेश नियमातील शैक्षणिक अर्हता व पात्रता पूर्ण करत असेल तर सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या अधीनस्थ ज्या कार्यालयात अनुसूचित जाती आणि अनुसूचित विभागाच्या अधीनस्थ ज्या कार्यालयात अनुसूचित जमाती प्रवर्गातील रिक्त पद उपलब्ध आहे त्यानुसार त्या त्या प्रवर्गातील रिक्त पदावर नियुक्तीस मंजुरी देण्यात यावी यावी. अनुसूचित जातीसाठी राखीव असलेल्या जागेवर अनुसूचित जमाती या प्रवर्गातील व्यक्तीची व अनुसूचित जमातीच्या राखीव असलेल्या जागेवर अनुसूचित जमातीच्या व्यक्तीच्या नियुक्तीस मंजुरी देण्यात येऊ नये. म्हणजे एस टी कॅटेगरीचा एखादा व्यक्ती त्यांचा मृत्यू झालेला आहे तर एस टी कॅटेगरीच्याच जागेवर त्यांचा नियुक्ती देण्यात येईल. एस सी कॅटेगरीचा आहे तर त्याला एस सी कॅटेगरीच्या जागेवर त्या ठिकाणी नियुक्ती देण्यात येईल. एस सीचा आहे, एस सी कॅटेगरीचा आहे एखादी व्यक्ती तर त्याला एस टी कॅटेगरी जागेवर नियुक्ती देण्यात येणार नाही. हे पण आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. आता बघा, नियुक्ती आदेश निर्गमित करण्याचे अधिकार कोणास आहे तर आयुक्त समाज कल्याण पुणे यांनी नियुक्तीस मंजुरी देण्याचे आदेश प्राप्त झाल्यापासून एक आठवड्याच्या आत संबंधित नियुक्ती प्राधिकारी आणि संबंधित पात्र वारसदार व्यक्तीच्या नियुक्तीचे आदेश निर्गमित करणे अनिवार्य राहील. ज्या कार्यालयात नियुक्ती द्यावयाची आहे त्या कार्यालयाची संमती. सदर योजनेअंतर्गत नियुक्ती देण्याबाबत आयुक्त समाज कल्याण पुणे यांचा निर्णय अंतिम असेल व ते तो संबंधित नियुक्ती प्राधिकारी कार्यालयावर बंधनकारक राहील. प्रतीक्षा सूची ठेवण्याची जबाबदारी व कार्यपद्धती. सदर अधिनियमातील दाखल खून किंवा अत्याचाराच्या अनुषंगाने केलेल्या मृत्यू प्रकरणातील दिवंगत व्यक्तीच्या पात्र वारसदारास नियुक्ती देण्यासाठी आयुक्त समाज कल्याण पुणे यांच्या स्तरावर घटना घडल्याच्या दिनांका ज्येष्ठ दिनांकाच्या ज्येष्ठतेनुसार राज्यस्तरीय प्रतीक्षा सूची ठेवण्यात येईल. प्रतीक्षा सूची उमेदवारांचा या ज्येष्ठतेनुसारच नियुक्तीसाठी विचार करण्यात येईल. प्र प्रतीक्षा सूचीचा नमुना यासोबत परिशिष्ट आठमध्ये नुसार असेल.
त्यामुळे ज्या ज्या वेळेस अशा पद्धतीने एखादी ज्यावेळेस घटना घडते त्यावेळेस आपल्याला संबंधित कोणत्या विभागाकडे जायचं, कोणत्या विभागाकडे गेल्यानंतर नोकरी मिळते, मिळत नाही, क्लास फोर, क्लास थर्ड म्हणजे वर्ग तीन, वर्ग चारची मिळते का वर्ग एकची मिळते, हे सुद्धा आपण प्रथमतः आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. बघा, आता नियुक्ती न देणे हा अपवाद असेल. त्यामध्ये काही नमूद केलेलं आहे की सदर अधिनियमांतर्गत दाखल खून किंवा अत्याचाराच्या अनुषंगाने झालेला मृत्यू प्रकरणातील दिवंगत व्यक्तीच्या वारसदारास शासकीय व निमशासकीय नोकरी देऊन त्याचे पुनर्वसन करणे या योजनेचा हेतू आहे. त्यामुळे अशा प्रकरणात दिवंगत व्यक्तीच्या पात्र वारसदारांना नोकरी देणे हा नियम असून काही तांत्रिक कारणास्तव नोकरी देणे हा अपवाद असेल. करिता संबंधित जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हास्तरीय दक्षता समितीच्या शिफारशीनुसार आयुक्त समाज कल्याण पुणे यांनी अशा प्रकरणात नोडल अधिकारी या नात्याने पुढील कार्यवाही तात्काळ करावी. म्हणजे कोणती कार्यवाही, तर सदर योजनेच्या अंमलबज अंमलबजावणीबाबत धोरणात्मक निर्णयाच्या अनुषंगाने अडचणी उद्भवल्यास, म्हणजे समजा एखाद्या गोष्टीमध्ये अपवाद असेल, त्यांना नोकरी मिळत नाही, का नोकरी मिळत नाही, त्या पाठीमागचे कारणं काय आहेत, तर अशा प्रकरणात काही अपवाद असल्यास राज्यस्तरीय समितीच्या मान्यतेने पुढील कार्यवाही करावी. तसेच सदर योजनेच्या अंमलबजावणीबाबतचा नि नियमित आढावा घेण्यासाठी सदर समितीची बैठक दोन महिन्यातून किमान एकदा घेणे अनिवार्य राहील व सदर समिती आढाव्याबाबतचा अहवाल वेळोवेळी शासनास सादर करील आणि त्यावर ती योग्य ती उपाययोजना ही केली जाईल. आणि राज्यस्तरीय समितीची रचना खालीलप्रमाणे राहील. त्यामध्ये अध्यक्ष, सहअध्यक्ष, सदस्य, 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 सदस्य हे वेगवेगळे विभागाचे राहतील. त्यामुळे जेव्हा अशा पद्धतीने एखादं प्रकरण उद्भवेल त्यावेळेस आपण त्या नोकरीवर दावा क दाखल करत असताना प्रथमतः नियमावली, अटी, अपवाद, वर्ष, किती दिवसानंतर मिळेल, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला ज्ञात असणं गरजेचे आहे. धन्यवाद.